स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जसजशा जवळ येऊ लागल्या आहेत तसतसं राजकारण पेटू लागलं आहे. त्याचप्रमाणे विविध राजकीय पक्षातले कार्यकर्ते आपल्या पक्षामध्ये घेण्याची अहम अहमिका देखील सुरू झाली आहे. गेल्या काही दिवसांपासून सातत्याने राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये इन्कमिंग दिसत होतं, त्याचप्रमाणे शिंदे गटामध्ये मोठ्या प्रमाणात इन्कमिंग दिसत होतं. मात्र आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये देखील कळवा परिसरातनं इन्कमिंग सुरू झालं आहे. काल मनोज प्रधान आणि ऋता आव्हाड यांच्या उपस्थितीमध्ये कार्यकर्त्यांनी प्रवेश केला आहे. ॲडव्होकेट कैलास हवळे यांनी एक कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाच्या दरम्यान सामाजिक कार्यकर्ते बाळा प्रशांत जाधव, सुरेश साळवे, साहिल यांच्यासह अनेक समर्थकांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. आता कळवा परिसरामध्ये सोळाच्या सोळा नगरसेवक आम्ही शंभर टक्के निवडून आणू असा विश्वास राष्ट्रवादीचे नवनिर्वाचित अध्यक्ष मनोज प्रधान यांनी केला आहे.
असं आहे की हे कळवा आमच्यासाठी अतिशय महत्त्वाचं होतं. आव्हाड साहेबांचीचा हा मतदारसंघ आहे, त्यामुळे इथे प्रामुख्याने आम्हाला लक्ष द्यायचं होतं. तुम्हाला सगळ्यांना ठाऊक आहे की इथे नऊ नगरसेवक आपल्याला पक्षाला सोडून सत्तेकडे गेले, पण त्यांना हे कळलंच नाही की जी ताकद होती ती खऱ्या अर्थाने आव्हाड साहेबांची होती. आज तुम्ही माहोल बघताय, त्या नऊ लोकांबरोबर कोण गेलं मला माहीत नाही, पण एकूण एक कार्यकर्ता आणि जास्तीत जास्त लोक आज या ठिकाणी सामील राष्ट्रवादीमध्ये झालेली आहेत, नवीन प्रवेश झालेले आहेत, आहेत त्यांना नियुक्त्या करण्यात आलेल्या आहेत आणि जे उत्साहाचं वातावरण आहे ते आपण सगळे बघतायत. मी तुम्हाला एकच सांगतो, शंभर दिवसाचं टार्गेट आहे, सोळाच्या सोळा सीट या कळव्यामध्ये आम्ही काढणार, काढणार आणि काढणार.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.